शेतकऱ्यासाठी खूप आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने अकरा हजार कोटी रुपयाचं वितरण करण्याचं नियोजन केलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात अद्याप पैसे आलेले नाहीत त्यांच्या खात्यात देखील आता पैसे येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन याचा खुलासा केलेला आहे. जो शेतकरी तीन हेक्टरवाला आहे त्या शेतकऱ्याला दोनच हेक्टरचे पैसे पडले होते, राहिलेले एक हेक्टरचे पैसे ते देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की ते देखील पैसे आम्ही त्याच्या खात्यावर जमा करणार आहोत. राहिलेल्या पंधरा ते वीस दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर पूर्णपणे पैसे जमा होतील, परंतु दहा टक्के शेतकरी तरीही राहतील, कारण की ते म्हणाले की काही शेतकऱ्यांच्या तांत्रिक अडचणी आहेत, काही शेतकऱ्याचे खाते बंद पडलेले आहेत, त्यांची केवायसी नाही, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी आपली केवायसी करून घेणं हे बंधनकारक आहे. त्याशिवाय शेतकऱ्याच्या खात्यात पैसे पडणार नाहीत. महाराष्ट्र शासनाने आदेश देखील दिलेला आहे की पंधरा ते वीस दिवसात पूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेच पाहिजेत. तर शेतकऱ्यासाठी ही खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. येत्या दहा ते पंधरा दिवसात शेतकरी आता खुश झालेला आपल्याला दिसून येईल आणि शेतकऱ्याची खरी दिवाळी त्याच दिवशी असेल. तर तुमचं मत या विषयावर काय आहे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सरकार लवकरात लवकर वितरण करेन की नाही हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.